राम राम मंडळीनो, माझं ओळखला हो? मी याला नवा सोडून माझं माहिती तुम्ही ओळखला होता. मी तुमचा लांजेकर बबन. होय होय. हां, आता मध्ये मध्ये लाईट होतोय, तर आता इसरा बाजूला करा. तर मागच्या टायमास मी मिरगाचा म्हणजे राखणीचा व्हिडिओ, म्हणजे राखण मिरग झाला आणि राखणीची सुरुवात होते असा व्हिडिओ केला होता मी. तर तुम्हाला सगळ्यांनी आवडला. तर त्याच्यावर म्हटलं आता काय करूया, तर मग आता काय पाऊस सुरू झाला आणि नेमका राखणी दिली आणि पावसाचा जो मस्त धुमशान घातला नाही, आधीमध्ये जरा भारी भारी पडतो. तर काय ठिकाणी ना चढणीचं मासं तयार झालेत, चढणीचं मासं तर वर यायला लागले. तर आमचा हा मौली घालचा हा तुकाराम, तर तुकाराम निघाला होता कुठं चढणीचं मासं पकडाय. हा, चढणीचं मासं पकडायचं म्हणजे लय भारी आहे, मजा असते हा. तुम्हाला माहिती आहे, म्हणजे असं पाण्याचा परवा असा खाली जात असतो आणि मासं असं वर चढत असतात. त्या कोकणातल्या माणसांना माहिती आहे. हा, कोकणातल्या माणसाची हे माहितीच आहे. तुम्हाला माहिती आहे, खोईन असेल, गरी असेल आणि काही ना जर काय पकडायचं मिळतं ना, काय हो काय काय हो बादल्यान पण पकडतात. हा, होय होय. हा, ह्या बालड्या घेतात अशा हातात ना, डायरेक्ट खोईनीन किंवा नाही तर काय म्हणूया आपण, तर डायरेक्ट ह्याच्यानं पकडतात, बाटलीन पकडतात. बालडी बालडी आपण आमच्याकडे बालडी म्हणतात, तुमच्याकडे बादली म्हणत असते, आमच्याकडे बालडी म्हणतात. तर बालडीन सुद्धा पकडतात. हा, चढणीचं मासं पकडायला लय मजा येते. तर या काय तर वेगळाच आनंद असतो. तर आमचा ह्या ओवली घालचा तुक्या तुकाराम हा मासे पकडाय निघालाय. हा, तर त्याच्यासोबत मी पण जातोय. संध्याकाळी खाऊया जो मचमच करून. हा, काय कसं जुनी एक कविता आहे. काय गो कुठं जातस? माशाला. मासे गो कसे पकडशील? रापून चापून. आणि आणशील गो कसे? लोंबत कोंबत. आणि शिजवशील गो कसे? पटा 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 पटा. आणि खाशील गो कसे? मचा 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 मचा. <laughs> तर चला जाऊया <laughs> मासे पकडाय, मासे पकडाय खैलकडचे आपल्या हे चढणीचं मास. खोईन बिन घ्यावा. हां, आता माशाचा सीझन सुरू झाला आहे. जर मासं खाणार आहेत ना तर मारे दाबून मासं खाऊया. <laughs> कोकणात ही मजा असते. तुम्हाला काय हवा आहे, जर कोकणातलं आहे त्यासनीच ठावा आहे. चला तर मग आता येईल कसे काढूया. हे पारी ही ओली घालता तुकाराम गेला आहे. बबण्यास बोलूया, धाकट्यास बोलूया, थोरल्यास बोलूया, मजबेलाच बोलूया, सगळ्यांनी मिळून जाऊ माशात जाऊया, जाऊ टाकूया, जाऊ खदलावून जाऊ. <laughs> चला तर मग. <laughs>